देऊ नका.
मानाचं मान सन्मान आणि इतिहास असलेले का- सुटला.
सुटला हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण? अतिशय सुंदर
कुणाला कमी
सुंदर अशी लढत झाली. आड्याड होता, लपण आणि पड्याड होता.
जय.
आदत आदत आदतचा सास.
कुणाला वाटलं होतं कुणी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
अय, स्टेज मोकळी करा, स्टेज मोकळी करा, उतरा आता, फायनल झाले.
खरा खुरा हिंद केसरीचा मानकरी ठरला कोण? आदत आदत ठरला की दुसा चौसा ठरला.
आठवण झाली बब्या आणि महाद्याची.
समालोचक सर्व नंबर अजिबात पकडू नका कुठला नंबर.
असाच जोड पळत होता रामेश्वरीकरांचा महाद्या आणि बुधकरांचा बब्या. एका वयाची दोन वासर असे.